नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. ह्या व्हिडिओमध्ये आपण अगदी वेगळ्या पद्धतीची रेसिपी बनवणार आहोत, सगळ्यांना खूप आवडेल. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे एक मोठी वाटी मैदा घेतलेला आहे. मैदा छान चाळून आपल्याला घ्यायचा आहे. त्याच्यानंतर आपल्याला मोठे 2 चमचे तूप घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे मी ते तूप टाकून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर चवीप्रमाणे मीठ टाकायचं आणि आपल्याला ओवा आपल्याला अशा प्रकारे हातावर क्रश करून टाकायचा आहे. आता पूर्ण हे मिश्रण आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तूप जे आहे पूर्ण आपल्याला मैद्याला लावून घ्यायचं आहे. तर हातावर आपल्याला चोळून चोळून छान अशा प्रकारे तूप आपल्याला पूर्ण मैद्याला लावून घ्यायचं आहे. तर इथे मी तूप सगळं पूर्ण मैद्याला लावून घेतलेलं आहे. आता इथे आपल्याला थोडं थोडं पाणी टाकायचं आहे आणि छान याचा गोळा बनवून घ्यायचा आहे. तर पाहू शकता एकदम पाणी घालू नका, मैद्याला जास्त पाणी नाही लागणार. अगदी थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला घट्ट असं याचा गोळा बनवून घ्यायचा आहे. तर पाहू शकताय थोडं थोडं पाणी टाकून याचा छान मी इथे गोळा बनवून घेतलेला आहे. लगेच गोळा होतो, याला जास्त प्रेस करायची काहीच गरज नाही आहे. तर इथे गोळा बनून तयार आहे. आता आपल्याला 4 ते 5 मिनटं ह्याला झाकून ठेवायचं आहे, म्हणजे मैदा जे आहे छान भिजेल. तर इथे मी झाकण ठेवलेलं आहे आणि 5 ते 10 मिनटासाठी याला साईडला ठेवूयात. तोपर्यंत त्याच्यामधलं सारण बनवून घेऊयात. तर इथे एक बटाटा घेतलेला आहे, एक गाजर एक छोटासा घेतलेला आहे. त्याच्यानंतर आपल्याला बटाट्याची साल काढून घ्यायची आहे. तर पूर्ण बटाट्याची मी ते साल काढून घेते. तुम्हाला जर गाजराची साल काढायची असेल तर गाजराची पण साल काढून घेऊ शकता, पण इथे फक्त मी बटाट्याची साल काढून घेते. आपल्याला कच्चा बटाटा पाहिजे, याला उकडायचं वगैरे काहीच नाही. तर इथे बटाट्याची साल काढून घेतले. आता इथे खाली एक बाऊल ठेवलेला आहे. आपल्याला बटाटा छान खिसणीने खिसून घ्यायचा आहे. बारीक आकाराची खिसणी घ्यायची आपल्याला आणि त्या खिसणीने पूर्ण बटाटा खिसून घ्यायचा आहे. तर इथे एकच बटाटा घेतलेला आहे. तुम्हाला किती बनवायचे त्याच्यानुसार तुम्ही इथे बटाटा आणि गाजरची क्वांटिटी वाढवून घेऊ शकता. तर आता पूर्ण बटाटा पाहू शकता इथे खिसून घेतलेला आहे. त्याच्यानंतर आपल्याला ह्याच्यामध्येच गाजर पण खिसून घ्यायचं आहे. तर लगेचच आता इथे मी त्याच खिसणीने गाजर खिसून घेते आहे. आता गाजर पण मी छान खिसून घेतलेला आहे. आपला बटाटा आणि गाजर मी दोन्ही इथे खिसणीने छान खिसून घेतला आहे. पाहू शकता मी एकत्रच खिसून घेतले, तुम्ही एकीकडे खिसून घेऊ शकता. त्याच्यानंतर इथे गॅसवर एक पॅन ठेवलेला आहे. त्याच्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे एक छोटा चमचा तेल. तेल छान गरम होऊ देत. तेल मस्त गरम झालेलं आहे. त्याच्यामध्ये टाकायचं आहे आपल्याला अर्धा चमचा मोहरी. मोहरी छान तडतडू द्यायची आहे. त्याच्यानंतर टाकायचं अर्धा चमचा जिरे. जिरे पण छान फुललेले आहेत. आता इथे मी एक कांदा बारीक चिरून घेतला होता, ते टाकलेला आहे. कांदा आपल्याला छान आता परतून घ्यायचा आहे.
पाहू शकताय कांद्याचा थोडासा कलर चेंज झालेला आहे. त्याच्यानंतर लगेचच आपण बटाटा आणि गाजर जे खिसून ठेवला होता ते मी इथे टाकत आहे. तर पूर्ण आपल्याला ह्या कांद्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. या तेलामध्ये आपल्याला बटाटा आणि गाजर मिक्स करून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम स्लो ठेवा आणि पूर्ण हे मिक्स करून घ्या. पाहू शकताय बटाटा आणि गाजर मी दोन्ही छान मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपल्याला टाकायचे आहेत मसाले. तर इथे मी अर्धा चमचा लाल तिखट टाकलेला आहे. अर्धा चमचा चाट मसाला टाका, याने चटपटीत अशी चव येते. त्याच्यानंतर इथे अर्धा चमचा आपल्याला धना जिरा पावडर टाकायचा आहे. त्याच्यानंतर चवीप्रमाणे मीठ टाकून घ्यायचं आणि पूर्ण मसाला आता आपल्याला मिक्स करून घ्यायचा आहे. ह्याच्यात एक्स्ट्रा मसाला असं काहीच टाकायचं नाही आहे. आता पूर्ण हे मसाले मी मिक्स करून घेतलेले आहेत. चवीप्रमाणे मीठ टाकलेलं आहे. आता मीठही मिक्स करून घेणार आहे. आता मीठही छान मिक्स झालेलं आहे. आता आपल्याला ह्याला 2 ते 3 मिनटं छान झाकून वाफवून घ्यायचं आहे, कारण बटाटा हे कच्चा आहे, थोडासा शिजला पाहिजे. म्हणून आपल्याला काय करायचं आहे, 2 ते 3 मिनटासाठी याला झाकण ठेवायचं आहे आणि वाफवून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम आपल्याला स्लो ठेवायची आहे. तर 2 ते 3 मिनटासाठी मी झाकण ठेवलेलं आहे. 2 ते 3 मिनटं झालेले आहेत. झाकण उघडूयात. पाहू शकताय छान आपलं जे सारण आहे ते रेडी झालेलं आहे. आता ह्याला एका प्लेटमध्ये काढून थंड होण्यासाठी ठेवूयात. पाहू शकताय किती मस्तच सारण झालेलं आहे. आता इथे आपला मैदा जो आहे छान भिजला गेलेला आहे. फक्त एक आपण चोळून घेऊयात त्याला आणि एकजीव करून घेऊयात. तर इथे थोडंसं चोळून घेऊन एकजीव केलेला आहे. त्याच्यानंतर अशा प्रकारे लांब याला एक लोरी बनवून घ्यायची आहे आपल्याला. अशा प्रकारे लोळी बनवून घेतलेली आहे मी. आपल्याला आता सेम साईज अशा प्रकारे लोळी बनवायची आहे आणि जितकं आपल्याला पाहिजे तितकं सेम सेम साईजमध्ये आपल्याला कट करून घ्यायचं आहे. तर पाहू शकताय सेम साईजमध्ये अशा प्रकारे मी कट करून घेते आहे. तर एवढ्या आपल्याला साईजमध्ये बनवायचं आहे म्हणून मी अशा प्रकारे कट करून घेतलेलं आहे. आता हे एका बाउलमध्ये काढून घेऊयात आणि ते एक छोटीशी लोरी आपल्याला आता घ्यायची आहे आणि तिला आपल्याला अशा प्रकारे टोपी बनवून घ्यायचं आहे. पीठ वगैरे कोरडं किंवा मैदा वगैरे कोरडा काहीच लागत नाही, आपल्याला हाताला बिलकुल चिटकणार नाही. अशा प्रकारे आपल्याला एक खोल टोपी बनवून घ्यायची आहे. जेवढी खोल करशाल टोपी तेवढं सारण आतमध्ये बसतं.
तर पाहू शकताय पातळ अशी मी टोपी बनवून घेतलेली आहे इथे. त्याच्यानंतर आपल्या सारणाचा एक छोटासा गोळा बनवून घ्यायचा आहे आपल्याला, जे आपण बटाटा आणि गाजरचा बनवून घेतला होता ते सारण आपल्याला आतमध्ये छान बसवायचं आहे, खूप सारं बसवायचं आहे. त्याच्यानंतर जे कडा आहेत ते आपल्याला बंद करून घ्यायचे आहेत आणि तुम्हाला आवडेल त्या साईजमध्ये तुम्ही ही प्रोसेस करून घेऊ शकता. मी गोल गोल बनवून घेते अशा प्रकारे आणि एक थोडंसं प्रेस करून घेते, म्हणजे जास्तही हे नको. अशा प्रकारे मी सगळे जे आहे बनवून घेणार आहे. तुम्हाला दुसरं पण मी अशा प्रकारे बनवून दाखवते. पाहू शकता एक लोरी घ्यायची आपल्याला आणि खोल अशा प्रकारे टोपी बनवून घ्यायची आहे. जितके खोल टोपी बनवशाल तुम्ही तितकं आतमध्ये सारण बसतं आणि खायलाही खूप चविष्ट लागतं, म्हणून खूप सारं सारण भरा. पाहू शकताय मी खूप सारं सारण भरले आतमध्ये आणि त्याच्या कडा आपल्याला आतमध्ये ढकलायचे सारण आणि अशा प्रकारे आपल्याला त्याच्या कडा ज्या आहेत त्या बंद करून घ्यायच्या आहेत. आणि हातावर आपल्याला एक फायनल टच देऊन घ्यायचा आहे त्याला आणि प्रेस करायचं आहे. अशाच प्रकारे जे आहे आपल्याला सगळं बनवून घ्यायचे आहेत. अगदी काही वेळामध्ये होतात, झटपट होतात. तुम्ही जर मुलांच्या शाळेमध्ये काही जर नवीन खायला आणायला सांगितलं असेल किंवा टिफिनला आणायला सांगितलं असेल तेव्हा ही रेसिपी तुम्ही झटपट बनवू शकता. किंवा तुमच्या घरी छोटी मोठी पार्टी असेल, बर्थडे पार्टी असेल तेव्हा तुम्ही ही रेसिपीही बनवू शकता. मी खूपच छोटे छोटे बनवले, तुम्ही आकाराने मोठे बनवले तरीही चालेल. तर पाहू शकता इथे सगळे बनवून मी घेतलेले आहेत. आणि आता इकडे तेलही तापायला ठेवलं आहे. तेल मस्त गरम झाले आहे. गरम गरम तेलामध्ये आपल्याला जेवढे मावतील तेवढे आपल्याला हे टाकून घ्यायचं आहे. तर इथे मी पटापट टाकून घेते. आता जेवढे मावतील आपल्याला तेवढे टाकून घ्यायचे आहेत. पाहू शकता आता मी ते सगळे टाकलेले आहेत. आणि 2 मिनटं थांबा. 2 मिनटानंतर त्याला दुसऱ्या साईडने अशा प्रकारे पलटवून घ्यायचं आहे. म्हणजे जे खालून आहे ते वरून पण आपल्याला तशाच प्रकारे तळून घ्यायचं आहे. तर सतत आपल्याला हलवत राहायचं आहे छान थोडंसं तळल्या गेल्यानंतर, कारण जो कलर आहे तो सगळीकडून सेम आला पाहिजे, नाहीतर एकीकडून तळलं आहे दुसरीकडून नाही असं नको व्हायला. म्हणून आपल्याला गरम तेलामध्ये सारखं मिक्स करत राहायचं आहे. म्हणजे कलर जो आहे किंवा तळलेलं जे आहे सगळीकडून तळेल आणि सेम कलर येईल. तर पाहू शकताय मी सतत हलवत राहत आहे आणि ह्याचा कलर पाहू शकताय किती मस्त आलेला आहे. आता सगळे तळले आहेत आणि मस्त टम्म फुगलेले सुद्धा आहेत. आता याला बाहेर काढून घेऊ एका बाउलमध्ये आणि राहिलेले जे आहेत तेही आपल्याला अशाच प्रकारे टाकायचं आहे आणि तळून घ्यायचं आहे.
तर इथे मी आता सगळे तळून घेतलेले आहेत आणि सगळे रेडीसुद्धा आहेत. पाहू शकताय तुम्ही किती मस्त झालेले आहेत, टम्म फुगून रेडी आहेत. मला तर खूप आवडले आणि माझ्या मुलांनासुद्धा ही रेसिपी खूप आवडली. अगदी काही वेळामध्ये झटपट होते आणि चविष्टच लागते. तर पाहू शकताय किती मस्त झालेली आहे आणि खुसखुशीत झालेली आहे, आतून खुसखुशीत, आतून भरपूर सारण. तर नक्की ट्राय करा, मस्त टम्म फुगलेली ही आपली रेसिपी रेडी आहे. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगा. कोणी नवीन असेल तर सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. सबस्क्राईब करा आणि त्याच्यासोबतच बेल आयकॉन पण दाबा, म्हणजे मी नवीन व्हिडिओ टाकला तुम्हाला नोटिफिकेशन येईल. प्लीज सबस्क्राईब करा.